आपल्या चॅनलला जोडल्या गेलेल्या सर्व दर्शकांचे मी ॲस्ट्रोपंडित श्रीपाद नाईक मनपूर्वक स्वागत करतो. आज आपण मिथुन राशीचे डिसेंबर दोन हजार पंचवीसचे राशी भविष्य बघत आहोत. तत्पूर्वी आपण मिथुन राशीचे वार्षिक राशी भविष्य दोन हजार सव्वीस जर बघितले नसेल तर वार्षिक राशी भविष्याच्या मालिकेमध्ये जाऊन मिथुन राशीचा व्हिडिओ अवश्य बघावा. त्याची लिंकसुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये मी टाकत आहे. आणि विवाह इच्छुक जातक जे असतील मिथुन राशीचे, जे अरेंज मॅरेज करू इच्छित आहेत, त्यांनी कोणत्या राशींसोबत विवाह करणे टाळावे आणि कोणत्या राशींसोबत विवाह करावा या संदर्भात थोडंसं गाईडलाईन्स मी एका व्हिडिओमध्ये तुम्हाला दिलेली आहे, तर त्या व्हिडिओला सुद्धा अवश्य व्हिजिट करा. सुरू करूया मिथुन राशी डिसेंबर दोन हजार पंचवीसचे राशी भविष्य. मिथुन राशीच्या हिशोबाने ओव्हरऑल विचार केला गेला असता ह्या डिसेंबर दोन हजार पंचवीसमध्ये होणारं गु गुरुचं परिवर्तन, त्यानंतर आपल्या राशीस्वामी बुधाचं परिवर्तन आपणास हे भविष्य समजून घेण्यासाठी फायदेशीर ठरेल. तर ग्रहगोचराचा आपल्यावर काय परिणाम होईल हे समजून घेण्याआधी ग्रहगोचराची स्थिती आपण जाणून घेऊया. चार डिसेंबरला गुरुग्रह मिथुन राशीमध्ये राशी परिवर्तन करून आपल्या लग्नस्थानामध्ये गुरु महाराज येत आहेत. सहा डिसेंबरला बुधदेव आपल्या पंचम स्थानामधून षष्ठ स्थानामध्ये वृश्चिक राशीमध्ये राशी परिवर्तन करून येत आहेत. सात डिसेंबरला मंगळ ग्रह धनु राशीमध्ये राशी परिवर्तन करून येईल. सोळा डिसेंबरला सूर्याचं राशी परिवर्तन धनु राशीमध्ये होईल आणि वीस डिसेंबरला शुक्र ग्रहाचं राशी परिवर्तन सुद्धा धनु राशीमध्ये आपल्या सप्तम स्थानामध्ये होणार आहे. तर याचा मिथुन राशीच्या जातकांवर काय परिणाम होईल हे आपण या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. तर मिथुन राशीच्या हिशोबाने ओव्हरऑल विचार केला गेला असता आपल्या राशी स्वामी बुधाची स्थिती ही आपल्यासाठी अतिशय फायदेकारक ठरते महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये. तर पहिल्या आठवड्यामध्ये बुधदेव आपल्या पंचम स्थानामध्ये विराजमान असतील तोपर्यंत व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने विचार केला असता आपलं कम्युनिकेशन पॉवर, त्यानंतर कम्युनिकेशन अतिशय उत्तम साधून आपण कोणतीही गोष्ट साध्य करत असतात. मिथुन राशीसाठी अतिशय उत्तम असा काळ हा महिन्याचा पहिला आठवडा म्हणता येईल. पण नंतर आपले राशीस्वामी बुधदेव षष्ठ स्थानात परिवर्तन करतील तर सहा डिसेंबर नंतर आपल्याला आपल्या आरोग्याची काळजी डोकं वर काढू शकते. आपल्याला पित्ताचा त्रास होऊ शकतो. त्यानंतर आपल्याला स्किन रिलेटेड प्रॉब्लेम्स या महिन्यात जाणवू शकतात. इम्युनिटी आपली थोडी डाऊन जाणवू शकते. सहा डिसेंबर ते बावीस डिसेंबर या काळामध्ये आपण या गोष्टीचं विशेष लक्ष देण्याची या गोष्टीकडे गरज आहे. पुरेशी झोप, पुरेसा आहार आणि भरपूर पाणी पिण्याचा सल्ला आपणास या महिन्यामध्ये देण्यात येत आहे आणि व्यायामाकडे विशेष लक्ष देण्याची आपल्याला या महिन्यात कुठेतरी गरज आहे. द्वितीय स्थान धनस्थान. धनस्थान हे आपलं कुटुंबाचं सुद्धा स्थान आहे. तिथे गुरुदेव चार डिसेंबरपर्यंत असतील. आपल्याला कौटुंबिक सौख्य या महिन्यामध्ये विशेष करून लाभणार आहे. कौटुंबिक जीवनासाठी हा महिना सामान्यतः चांगला राहील. कुटुंबात प्रेम आणि सलोखा वाढेल आणि शनिग्रहाची सुद्धा आपल्या चतुर्थ स्थानावरती दृष्टी आहे. त्यामुळे कुटुंबातील सदस्यांशी शिस्तबद्ध आणि चांगले वर्तन ठेवण्यास आपल्याला या महिन्यात कुठेतरी प्रेरणा मिळेल आणि तुमचा आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही तुमची बरीचशी थांबलेली कामे या महिन्यामध्ये पूर्ण करू शकतात. मिथुन राशीला आतापर्यंत मागच्या तीन ते चार महिन्यांमध्ये कुठेतरी रखडलेली कामे त्यांची पूर्ण होताना दिसत नाही आहे, ती कामे आता हळूहळू आपली पूर्ण होताना दिसेल आणि त्या दिशेने आपण वाटचाल करणार आहात. तृतीय स्थान, तृतीय स्थानाचा स्वामी सूर्यदेव आपल्या षष्ठ स्थानामध्ये विराजमान आहे आणि सोळा डिसेंबरला धनु राशीमध्ये आपल्या सप्तम स्थानामध्ये केंद्रामध्ये राशी परिवर्तन करेल. त्यामुळे रखडलेली कामे कुठेतरी मार्गी लागण्याचे योग आपले पंधरा डिसेंबरच्या नंतर आपल्याला मिळणार आहे. त्यानंतर भावंडांसोबत सुद्धा अतिशय चांगली संधी, वेळ घालवण्याची चांगली संधी आपल्याला पंधरा डिसेंबर नंतर मिळेल, त्याचा आपण विशेष लाभ घ्यावा. चतुर्थ स्थान, चतुर्थ स्थान आपलं वास्तू, वाहन आणि जमिनीचं स्थान आहे आणि आपले राशी स्वामी बुधदेव आपल्या पंचम स्थानात विराजमान असल्यामुळे वास्तू, वाहन, जमिनीसाठी अतिशय उत्तम हा पहिला आठवडा या महिन्याचा म्हणता येईल. त्यानंतर महिन्याचा शेवटचा आठवडा सुद्धा त्या दृष्टीने अनुकूल असेल, पण महिन्याच्या पहिल्या मधल्या पंधरवाड्यामध्ये म्हणजे सात डिसेंबर ते बावीस डिसेंबर वास्तू, वाहन, जमिनीसाठी अनुकूल काळ नाही, त्याची आपण विशेष नोंद घ्यावी. मातृसौख्य या महिन्यात आपल्याला अतिशय चांगल्या प्रकारे मिळणार आहे. त्यानंतर पंचम स्थान, पंचम स्थानाचा स्वामी शुक्रदेव आपल्या षष्ठ स्थानामध्ये विराजमान आहे आणि वीस डिसेंबरपर्यंत षष्ठ स्थानामध्येच असेल. त्यानंतर धनुराशीत परिवर्तन करून आपल्या सप सप्तम स्थानामध्ये येणार आहे. तर जे पण लोक शिक्षणासाठी, संततीसाठी, जे संततीसाठी प्रयत्न करणाऱ्या लोकांसाठी वीस डिसेंबरनंतर अनुकूल काळ असेल. शिक्षणासाठी आपण जर विचार केला तर शिक्षणासाठी सुद्धा अतिशय अनुकूल काळ वीस डिसेंबर नंतर आपल्याला पाहायला मिळेल, कारण तेव्हा शुक्र आणि सूर्याचं दोघांचं राशी परिवर्तन आपल्या सप्तम स्थानामध्ये होणार आहे. त्यामुळे कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्ससाठी जे प्रिपेअर करत आहे त्यांना महिन्याचे शेवटचे दहा दिवस अतिशय फायदेकारक असतील. त्यांची कॉम्पिटेटिव्ह एक्झाम जर त्या दिवसांमध्ये असेल तर क्रॅक होण्याची विशेष संभावना त्या ठिकाणी बनलेली आहे. त्यानंतर प्रेमसंबंधामध्ये कुठेतरी आपल्याला मतभेद महिन्याच्या पहिल्या पंधरवाड्यामध्ये जाणवतील. त्या दृष्टीने मिथुन राशीच्या जातकांनी कुठेतरी आपल्या ॲग्रेसिव्हनेसवरती कुठेतरी कंट्रोल करण्याची गरज आहे असा सल्ला त्यांना देण्यात येत आहे. त्यासाठी आपल्या जोडीदारासोबत कुठेही कलह होणार नाही याची विशेष काळजी महिन्याच्या पहिल्या पंधरवाड्यामध्ये घ्यायची आहे. त्यानंतर षष्ठ स्थान, षष्ठ स्थानामध्ये मंगळदेव स्वराशीमध्ये विराजमान आहे. त्यामुळे कोर्ट कचेरीची कोणती केस आपल्यावरती चालू असेल तर ती केस आपली सुटताना या महिन्यामध्ये कुठेतरी आपल्याला दिसेल. त्यानंतर सप्तम स्थान, सप्तम स्थानाचा स्वामी गुरुदेव आपल्या द्वितीय स्थानामध्ये धनस्थानामध्ये विराजमान आहे. त्यानंतर चार डिसेंबर नंतर गुरुदेव आपल्या लग्नस्थानामध्ये विराजमान होतील. तिथून त्यांची पंचम दृष्टी आपल्या शिक्षण संततीच्या घरावर पडते आहे, सप्तम दृष्टी आपल्या जोडीदाराच्या स्थानावर पडते आहे आणि नवम दृष्टी भाग्यस्थानावर पडते. अतिशय अनुकूल असा काळ गुरुदेव आपल्याला देत आहे. पाच डिसेंबरपासून महिन्याच्या शेवटपर्यंत गुरुदेव वक्री अवस्थेमध्ये लग्नस्थानामध्ये आपल्या विराजमान असल्यामुळे आपल्या ज्या जे विवाह इच्छुक मंडळी आहे त्यांचा विवाह कुठेतरी या महिन्यामध्ये ठरण्याचे योग आहे. फक्त त्यांनी निर्णय घेताना सावधगिरी बाळगण्याचा सल्ला त्यांना देण्यात येत आहे. त्यानंतर विवाहित मंडळींसाठी कुठेतरी त्यांनी आपल्या ॲग्रेसिव्हनेसवरती कुठेतरी कंट्रोल ठेवायचा आहे, याची त्यांनी विशेष काळजी घ्यावी. तरी गुरु महाराजांची विशेष कृपा आपल्यावर आहे. गुरुदेवांची सप्तम दृष्टी आपल्या सप्तम स्थानावरती पडत असल्यामुळे आपले आतापर्यंत आपल्या पार्टनरसोबत काही मतभेद असतील तर महिन्याच्या दुसऱ्या पंधरवाड्यामध्ये ते आपल्याला सॉल्व्ह होताना दिसतील. त्यासाठी विशेष असा अनुकूल काळ या महिन्यामध्ये बनलेला आहे. त्यानंतर अष्टम स्थान, अष्टम स्थानाचे स्वामी शनिदेव आपल्या दशम स्थानामध्ये विराजमान आहे. दशम स्थान हे आपल्या कर्माचं स्थान आहे आणि अष्टम स्थान हे आपल्या जेवढे पण हिडन जॉब्स आहेत म्हणजे ॲस्ट्रॉलॉजी रिलेटेड, ऑकल्ट रिलेटेड क्षेत्रामध्ये मिथुन राशीचे जातक काम करत असतील, रिसर्च क्षेत्रामध्ये काम करत असतील, अशा लोकांना उत्तम अशा संधी या महिन्यामध्ये आपल्याला जाणवणार आहे. आर्किटेक्ट, इंजिनिअरिंग जे लोक करता आहे, डॉक्टर, मेडिकल फील्डमध्ये जे लोक काम करताय अशा लोकांसाठी सुद्धा अतिशय अनुकूल असा काळ हा बनलेला आहे. कॉम्प्युटर I T क्षेत्रातील लोकांना सुद्धा विशेष फायदा या महिन्यामध्ये पाहायला मिळेल. त्यानंतर कन्स्ट्रक्शन रिलेटेड जी लोक कामं करत आहे, ज्यांचे प्रोजेक्ट्स आहेत मोठे मोठे कन्स्ट्रक्शन रिलेटेड काम करतायत, त्यांच्यासाठी सुद्धा विशेष असा अनुकूल काळ हा महिना बनलेला आहे. व्यवसायाच्या दृष्टीने विचार केला गेला असता व्यापारासाठी अतिशय अनुकूल असा काळ पूर्ण महिना हा बनलेला आहे, कारण गुरु महाराजांची विशेष कृपा आपल्यावरती लाभणार आहे. त्यामुळे व्यापारी वर्गासाठी संपूर्ण महिना हा उत्तम असेल. पार्टनरशिपसाठी सुद्धा उत्तम असा हा काळ असेल. कोणता पार्टनर आपल्याला निवडावा बिझनेससाठी, कोणता निवडू नये याची विशेष अशी ओळख आपल्याला शनिदेव करून देतील आणि त्यामुळे हा महिना आपल्यासाठी चांगला आहे. त्यानंतर भाग्यस्थान, भाग्यस्थानामध्ये राहू विराजमान आहे. त्यामुळे कुठेतरी आपल्याला आपण जे करतो आहे ते बरोबर आहे का याच्यामध्ये कन्फ्युजन ह्या महिन्यामध्ये जाणवू शकतं, पण शनिदेव त्याच्यातून आपल्याला मार्ग काढून देतील. नाही आपल्याला ह्या महिन्यामध्ये कोणती शनीची ढैया चालू आहे, शनीची साडेसाती पण चालू नाही आहे आणि शनिदेव आपल्या कर्मस्थानामध्ये विराजमान आहे. त्यामुळे कामामध्ये थोडेफार अडथळे या महिन्यात जाणवतील, पण महिन्याच्या उत्तरार्धात शेवटपर्यंत आपल्याला कामं कुठेतरी आपली रखडलेली पूर्ण होताना या महिन्यामध्ये दिसतील. तर शनिदेवांची विशेष कृपा आपल्याला या महिन्यामध्ये बरसणार आहे. त्यानंतर लाभस्थान, लाभस्थानाचे स्वामी मंगळदेव आपल्या षष्ठ स्थानामध्ये विराजमान असल्यामुळे ह्या महिन्यामध्ये शत्रूंच्या नादी बिलकुल लागायचं नाहीये. जे पण आपले शत्रू आहेत त्यांच्या नादी कुठेतरी लागू नका, नाहीतर भरपूर कलह होण्याची शक्यता आहे आणि त्याच्यातून आपला वेळ विशेष वाया जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे त्या गोष्टीची आपण विशेष काळजी घ्यावी. वीस डिसेंबर नंतर या सर्व स्थिती आपल्याला सुधारताना दिसतील. आणि परदेश गमनाच्या दृष्टीने विचार केला असता आपलं बारावं स्थान जे आहे व्ययस्थान, या व्ययस्थानामध्ये शुक्रदेव जे आहे ते आपले षष्ठ स्थानात बसले, व्ययस्थानाचे स्वामी, आणि ते वीस डिसेंबरला केंद्र भावामध्ये येतील. त्यामुळे visa related, P R related जी लोक प्रयत्न करतात परदेश गमनासाठी उत्तम अशा संधी महिन्याच्या शेवटच्या दहा दिवसांमध्ये बनलेल्या आहे मिथुन राशीसाठी. त्यामुळे मिथुन राशीसाठी ओव्हरऑल विचार केला असता महिन्याच्या शेवटचे दहा दिवस हे अतिशय चांगले आहे आपल्यासाठी.
महिन्याच्या सुरुवातीला गुरुच्या दुसऱ्या भावातल्या उपस्थितीमुळे कौटुंबिक उत्पन्नात वाढ होण्याची शक्यता आहे. खर्चावर थोडं नियंत्रण ठेवण्याचं मात्र मिथुन राशीच्या जातकांना या महिन्यामध्ये गरज पडणार आहे, कारण त्यांच्या खर्चामध्ये या महिन्यात कुठेतरी वाढ होताना दिसणार आहे. तुमचे संवाद कौशल्य आणि निर्णय क्षमता तुम्हाला या महिन्यामध्ये कुठेतरी यश मिळवून देईल. त्यासाठी आपल्या महिन्याचा पहिला जो आठवडा आहे तो अतिशय लाभकारक आहे. त्याच्यामुळे आपल्या संवाद कौशल्यातून आणि आपल्या निर्णय क्षमतेतून कसा फायदा करून घ्यायचा याची विशेष स्थिती या महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये बनलेली आहे. त्यामुळे कोणत्याही संधीचं सोनं कसं करून घ्यायचं हे फक्त आता मिथुन राशीच्या जातकांनी बघायचं आहे आणि आरोग्याची कुठेतरी काळजी घ्यायची आपल्याला सात डिसेंबर ते वीस डिसेंबर. त्यानंतर उपायांच्या दृष्टीने ह्या महिन्यामध्ये मिथुन राशीसाठी विचार केला असता आपल्याला बुधाचा बीज मंत्र याचं पठण करायचं आहे. ओम ब्राम ब्रीम ब्रो सह बुधाय नमः या बु बुधाच्या बीजमंत्राचं पठण करायचं आहे आणि विष्णू सहस्रनामाचा पाठ करणं या महिन्यासाठी आपल्याला बंधनकारक असेल. आणि दररोज सकाळी आदित्य हृदयम स्तोत्राचा पाठ करावा किंवा सूर्याला जल अर्पण करावे. सकाळी उगवत्या सूर्याला जल अर्पण करावे हे आपल्यासाठी विशेष लाभदायक ठरणार आहे. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. कर्क राशी डिसेंबर दोन हजार पंचवीस. Thank you so much.